चला, आम्ही आता निघालेले आहोत बाहेर. बाहेर कोणाकडे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगणारच आहोत. आता आम्ही निघालेलो आहोत माझ्या चुलत बहिणीच्या घरी गणपतीला. फ्रेंड्स, जे कोणी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करायला विसरू नका. चला, आता आम्ही निघालेलो आहोत कुलाब्याला माझ्या चुलत बहिणीच्या घरी गणपतीला. आज आहे संडे. आमचे पण ब्लॉग येणारच आहेत, लवकरच येतील, पण थोडासा वेळ नसल्यामुळे टाइम लागत आहे व्हिडिओ यायला, पण आल्यानंतर नक्की पहा. अहो बघा तर पुढे चाललेले आहे. खूप गल्ली छोटी आहे, आता जाडा म्हणून अडकून बसेल.
चालेल चालेल.
पोचल्यानं फोन
आल्यासारखा कार्यक्रम ओके झाला. असू दे.
First class.
Video काढते.
काय असेल ते फोन कर.
नंबर आता घेतला, आता राहते की पडली मग तिकडे.
हा, फोन कर, फोन कर. हा हा काय?
खूप सुंदर अशी गणपतीची मूर्ती होती. तिचा गणपती हा पाच दिवसाचा असतो. आहोंनी पण गणपतीची पूजा केलेली आहे. त्यानंतर मीही सुद्धा. आम्ही आलेलो आहोत आमच्या बहिणीच्या घरी आणि आता आहो आहेत ते गणपतीची पूजा करत आहेत. हळूहळू
हा, थांब जरा, नंतर ठेव.
सुंदर असं.
पप्पा बघ, मला दोन मिळाला.
हात हात
हम्म. हा,
बघ, तुला तो नाही मिळाला.
धर.
तुमचा फोटो ठेवली ना तिकडे वरती वरती ठेवली.
केळी ना ठेवलीस? कुठं ठेवली का?
हा, तुम्ही पडा पाय या या साईडनी आहे.
हम्म. तो मोदक इकडे ठेवला का?
हम्म.
तेच म्हटलं.